येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्व नोडल अधिकाऱ्यांनी भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शन सूचनांचा अभ्यास करून सतर्क राहावे आणि दिलेली जबाबदारी पार पडावी, असं आवाहन रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केलंय. विधानसभा निवडणूक 2024ची पूर्वतयारी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात एक बैठक घेण्यात आली. या बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, सहाय्यक जिल्हाधिकारी डॉक्टर जास्मिन, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अजित ताम्हणकर, जिल्हा कोषागार अधिकारी प्रवीण बिराजदार आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. जिल्हाधिकारी देवेंद्र सिंह म्हणाले की SST पथक मोठे बनवा. भारत निवडणूक आयोगाचे पूर्ण लक्ष असणार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. उत्पादन शुल्क विभागानं गोवा बनावटीच्या मद्य वाहतुकीवरती पूर्णपणे लक्ष केंद्रित करावे. संशयास्पद व्यवहार आणि वाहतुकीवरही पथकाने लक्ष ठेवणे आवश्यक आहे. निवडणूक प्रक्रियेतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वतःचं मतदान होईल याची आतापासूनच काळजी घ्यावी. तसेच भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचा आणि सूचनांचा अभ्यास सर्वांनी करावा, असं देखील जिल्हाधिकारी यांनी सांगितलेलं आहे. तर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलंय की गोवा बनावटीच्या मद्य वाहतूक प्रकरणातील यापूर्वीची माहिती पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून त्याच्या मुळाशी जाता येईल, आरोपींची सविस्तर माहिती काढता येईल. पोलीस, महसूल, उत्पादन शुल्क, वस्तू व सेवा कर अशा सर्व समावेशक पथक तपासणी नाक्यावरती आपण तैनात करू. तर उपजिल्हा निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी नोडल अधिकाऱ्यांची जबाबदारी, कायदा व सुव्यवस्था, काय करावे काय करू नये याबाबत सविस्तर संगणकीय सादरीकरण देखील केलेलं आहे. स्टार कोकण, रत्नागिरी.